हाय भावा बहिणी नमस्कार. तर तुम्हाला सांगतो भाऊ बहीण आमच्याकडे का नाही हे जर असले का ना लाईट सकाळ सकाळ तरी चालू होतं ते बाजी वाजवायला, गाणे गाणे गाणे. तर किती सध्या सांगितलं का नाही समजून भाऊ बहिणी ऐकत नाही ते कोण. त्यांना वाटतं एड्स आहे, सांगते एड्स आहे आम्हाला. जाऊ द्या, त्यांची लागण भाऊ बहीण नाही का नाही. सकाळ सकाळ हायच बाजी वाजवलेला चहा करतोय बा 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 मग आता भाऊ बहिणींनो चहा करतोय प्यायला चहा. एकाना बघुलं त्यात होतं बडमध्ये काढले बघुलं. त्या भाऊ बहिणींना येत नाही तर काय आता काय करायचं. लय प्रयत्न केलं बनवायचं स्वयंपाक हे, पण काय तुम्हाला सांगतो काय हे जमाना स्वयंपाक बनवायला. इकडे गाणी चालू आहे ते गाणी ते सांगितलं समजून बाबा हा आवाज कमी ठेवाय करते मुद्दाम मुद्दाम करते मुद्दाम मुद्दाम करते ती या. चहा करतो आता भाऊ बहिणींनो हे प्यायला. पत्र बघायला की सांगतोय सांगतोय पाणी तर नव्हता कधी नव्हता बरं कधी चहा केला म्या, पण आज बनवतो या. मी ह्याच्यात म्हणजे टाकत नाही आले बिलं काय भाऊ बहीण ह्याच्यात त्यात काय आले बिलं टाकत नाही.
तुम्हाला सांगतो भाऊ बनवून नाही होते तेव्हा तो कधी आणला होता टाकी गॅसची आणली अजून काय अजून चालते ना टाक्या बघा गॅसची. रात आणला होता बरं का मेवा खायला भाऊ बहिणींनो, थोडा खाल्ला खाल्ला थोडासा आणि त्याच्यावर बघा झोपलो राहते. समजा पण काय बाबा तुम्हाला सांगतो काय येतच नाही मला काय मोकात मग अन्न पाणी ते करायचंय मोका ननास करायचंय नसान पाणी काय तर बा भाऊ बहिणींना मोकळा तर ते होतंय का नाही नस होतंय तर नस मोकळ्यात हात पाणी. आता काय झालं आता किती वाजत वाजत काय माहिती. आता वाजले आठ आठ भाऊ बहिणींनो. तर चहा पाणी करतो, चहा पाणी पितो बा भाऊ बहिणींनो आणि निघतो आपलं कामाला. चिकून तिकडं ते लावलं या हे लावलं या आवाज लई तुला घरात आवाज आज आवाज लई तुझ्या घरामध्ये डीजेचा डीजे लावला, डीजे गाडी गाणी लावल्या ती गाडी तिथं आवाज आवाज लई येतोय घरात म्हणून ढकललं या दरवाजा ढकललाय पुढं. समजा भाऊ बनवून झालं पण त्याला तेच नाही की दूध पुडा मग आणायचं लक्षातच नाही माझ्या दूध पुडा आणायचं. रात आणला होता मेवा, तर मेवांच्या खातो खातो बघा भाऊ बहिणींना आणि जातो आपला जातो माझी कामाला. काय करायचं चिमचे कुठं जळलं काय माहिती पेटावलं कुठं. तुम्हाला सांगतो मेवा आणला होता मेवा खातो मेवा थोडासा शंभर.
काय ते बोटाला कापलं भाऊ बहिणींनो, काय परवा दिवशी कसं झालंय, आख साठ निघलं साठच चाकू परा इथं चाकू गेला आतमध्ये. सगळं अवघड झालंय भाऊ बहिणींनो, लय अवघड आहे आपलं, लय अवघड आहे जिंदगीत आपल्या. मला वाटतं बा भाऊ बहिणींनो जिंदगी असली नको जगाय वाटतंय मला तर. लवकर देवाने वर नेलं बरं. या बाबा लोकांचे बोलणं खायचे कशामुळं? लोकांचं बोलणं खायचं, त्याच्या त्याच्या पुढं झोकायचं कश कशामुळं? बाबा तुम्हाला सांगतो आजपर्यंत माझे कुकड्याच्या पुढं पुढं नाही केलं आणि झुकले पण नाही ती आजपर्यंत आजपर्यंत. पण शेवट शेवट बघायला झुकले झुकले बघा संध्याकाळी संध्याकाळच्या पायावर. किती सांगा अक्कल अक्कलच नाही ते माणसांना या. त्यांचा व्हिडिओ चालू असला की लगेच आवाज मापात ठेवू नका, समजा आवाज क करते ते कमी. आणि आमचा व्हिडिओ चालू असला की लगेच मोठं मोठं आवाज आवाज सोडते ती, मोठ्या मोठ्या आवाज सोडतात लगेच. त्यांना वाटतं येडच आहे ही, नुसतं क- नुसतं बडबड करतं या. चालू केला खरं बाबा बहिणीनं, पण झालंय कसं काय माहिती, चांगलं झालं का वाईट झा वाईट झालाय. त्यात भाऊ बहीण नाही त्यात का नाही टाकतो मेवा, मेवा टाकतो का आता खातो. बहिणांना किती किती वेळा म्हणलं बहिणांना ला पुढे बघायला का माझं बघा, बहिणा माझ्या स्वतःच्या पाय उभा राहिली का तर अजून उभा राहायचं कसं काय माहिती. माझं काय चालली परिस्थिती माझी मला माहिती आहे भाऊ बहिणीने.
त्यांना काय तेव्हा परपंच करून हायचे मस्त मध्ये, मला काय. गरम गरम आहे लय. चला भाऊ बहिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, सपोर्ट करा भाऊ बहिणींनो. मला तुम्ही शिवाय मला कोण सकट नाही बघा. चला मग.